होत नाही. मी एखाद्या पक्षात जर काम करत असेल आणि 50 दिवस माझ्यामुळे रोज पक्षाची हेडलाईन होत असेल ना, तर नैतिकतेने मी पहिल्याच दिवशी पक्षाला सांगितलं असतं, हा माझा राजीनामा, मी पक्ष वाढवायला इथे आलेली आहे, पक्षाला अडचणीत आणण्यासाठी नाही. माझ्यामुळे जर रोज हेडलाईन होत असेल तर मी एक पाऊल मागे घेते, माझी इन्क्वायरी घ्या आणि जर दूध का दूध पाणी का पाणी हे मी केलं असतं.
ताई, महाविकास आघाडीच्या
50 दिवस झाले कृष्णा आंधळे फरार आहेत आणि त्यांच्याबद्दल बोललं जातं की घातपाताचा संशय व्यक्त केला जातो. त्यांचा घातपात झाला असेल असं संदीप क्षीरसागर म्हणतात. धनंजय मुंडे म्हणतात की क्षीरसागर यांची चौकशी करायला पाहिजे, त्यांना एवढी माहिती कशी?
हो, जरूर करावी, आम्हाला काय अडचण नाही. आम्ही तर कुठल्याही इन्क्वायरीला तयार आहोत. फकीर आहे हम लोक, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही आणि आम्ही चुकीचं काम करत नाही. रामकृष्ण हरी. जरूर आमची इन्क्वायरी करावी, पण 50 दिवस ह्या काळामध्ये जिथे कॅमेराज आहेत, तंत्रज्ञान आहे, एवढी टेक्नॉलॉजी या जगामध्ये आहे, 50 दिवस झाले एक खुनी मिळत नाही तुम्हाला. आहे कुठे तो? मग फरार असेल तर कुठे झाला? काय एआयमध्ये गेला? काय चेष्टा करून राहिली आहे देशमुख कुटुंबाची आणि या राज्याची? 50 दिवस झाले एक फरार माणूस या सरकारला मिळत नाही. काय करते यंत्रणा मग? हा प्रश्न आहेच ना, आणि गंभीर प्रश्न आहे.
धनंजय मुंडे आज.